नमस्कार सर्वांना, माझ्या सर्व गोड ताईंचं अगदी म मनापासून स्वागत करते माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आजची सुरुवात पूजा देवपूजापासून. तर येथे मला श्रेयाला डब्यामध्ये डोसे बनवून द्यायचे होते. तर मी मुगाच्या डाळ डाळीचे डोसे बनवले होते मी येथे. तर त्यासाठी मुगाची डाळ भिजत घातली होती मी, सकाळीच भिजू घातली होती, म्हणजे वेळेवरच केले होते मी ते, पण छान होत झाले होते. तर तुम्ही रात्री जर भिजू घातले तर आणखीच आणखीनच छान होते. म्हणजे दिवसभर भिजून रात्री आपल्या इडलीसारखं दिवस दिवसभर भिजून रात्रीचं ते बॅटर काढून घ्यायचं आणि नंतर सकाळी डोसे बनवायचे. पण मी हे वेळेवर बनवले होते. तर तर मुगाची डाळ भिजू घातली मी सकाळी आणि ती मिक्सरमधून काढली आणि त्याच्यात मीठ टाकलं थोडं, म्हणजे खायचा सोडा असं काही टाकलं नव्हतं मी त्यामध्ये, पण मीठ टाकलं थोडं आणि पातळ केलं त्यांनी, हे पातळ करून घेतलं. तर डाळ मिक्सरमधून काढली आणि त्यात हिरव्या मिरच्या, लसण आणि ओवा टाकला. जिरं नव्हतं माझ्याकडे, तर तुम्ही जिरं पण टाकू शकता यामध्ये. तर खूप छान झाले होते. तर येथे मी तव्यावरती छान पातळ असं डोसा डोसा करून घेतला आणि त्यावर त्या त्यावर साईडनं तेल टाकून घेतलं सराट्याच्या साहाय्याने. तर खूप छान चविष्ट लागतात आणि पौष्टिकसुद्धा लहान लेकरांना खाण्यासाठी, शाळेमध्ये देण्यासाठी खूप डब्यामध्ये खूप छान लागतात. तर असं तुम्ही पण करून बघा आणि माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार झाले होते. लोखंडी तयार केले होते मी डोसे. छान जाळी जाळीदार झाले होते छान आणि पातळसुद्धा. तर तुम्ही एकदा करून बघा अशा अशा पद्धतीने, लेकरं खूप आवडीने खातील. तर मी तिला तिला घरी पण दिले होते खायला आणि डब्यातसुद्धा दिले होते.
तर अशा प्रकारे वेगवेगळ्या डाळीचे लेकरांना जर असे धिरडे धिरडे पण म्हणतात यांना याला आणि डोसेसुद्धा म्हणतात. तर अशा प्रकारे दिले तर लेकरं रोजच आवडीने खातील. आणि ही सकाळची आजची क्लिप होती. पंधरा ऑगस्ट आली आहे जवळ, तर लेकरांना स म्हणजे शाळेतून लेझिम दिली होती खेळण्यासाठी, घरी प्रॅक्टिस करण्यासाठी. आणि झेंडा काढून सांगितला होता एका पेजवर आणि झेंड्याचं चित्र आणि भाषण सांगितलं होतं त्यांना आणि त्यांची शाळेत तयारी जाण्याची. तर श्रेया आणि तिची मैत्रीण दोघी, तर त्यांना मोटरसायकलवर नेऊन सोडलं त्यांनी. तर असा होता माझा आजचा दिवस. तर कसं वाटले मा वाटला माझी रेसिपी आणि.